नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब परीक्षा जी अठरा ऑगस्टला आहे त्या संबंधी U P S C अकॅडमियाने सर्वांसाठी फ्री यूट्यूबवर लाईव्ह लेक्चर आपण घेत आहे. यामध्ये आपण सुरुवात वाणिज्य आणि अर्थशास्त्र हा जो महत्त्वाचा घटक आहे यांनी सुरुवात करणार आहे. तेवीस जुलैला एक वाजता ही लाईव्ह असेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. यामध्ये आपण भारतीय आयात निर्यात, नंतर सहकारी बँका, नंतर ग्रामीण बँक, राष्ट्रीय विकासामध्ये यांचं काय योगदान आहे, तसेच अर्थशास्त्रामध्ये महत्त्वाचा जो घटक आहे अर्थव्यवस्था काय, म्हणजे बजेटच्या रिलेटेड अर्थसंकल्प आपण बघणार, लेखा आणि लेखा परीक्षण यावरही आपण चर्चा करणार आहे. तसेच किंमत वाढ, भाववाढ किंवा इन्फ्लेशन जे आहे त्याचे कारण आणि उपाय यावर ही चर्चा असणार आहे. धन्यवाद.